हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन या ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि आज मला करायचं आहे उद्यापन, महालक्ष्मीचं उद्यापन करायचं आहे. तर मी आज सकाळपासून खूप गडबडत आहे आणि पुरणपोळीचा स्वयंपाक पण करायचा होता, पण काही कारणास्तव करू नाही शकत. तर म्हटलं आपलं साधं जे आहे उद्यापन तशा पद्धतीने मी करणार आहे. तर माझे जे आजी सासू आहे त्या सिरियस आहे आणि प्रांजलचे आजोबा आहे ते गेलेले गावाकडे आणि आताच आमचा व्हिडिओ कॉल झाला, त्यांना बरं नाही आहे. तर मग बरं नाही वाटत असं आपल्या घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल आणि आपण घरात स्वयंपाक वगैरे करायचं, तळण मळून खायचं. तर त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, साध्या पद्धतीनं केलं तरी देवाला पावन होईल. तर देवी मातेला सगळं काही चालतं, फक्त तुम्ही मनाभावाने पूजा करा, हीच एवढी इच्छा असते. तर आत्ताच मी प्रांजलच्या पप्पांसोबत गेले मार्केटला आणि सगळ्या वस्तू मी घेऊन आली आहे. इथं बाहेर जरा रोडचं काम चालू आहे, त्यामुळे थोडासा तुम्हाला आवाज येत असेल पण थोडं समजून घ्या. तर मी काय काय सामान आणले उद्यापनासाठी आणि प्रांजलच्या स्कूलमधल्या ज्या लेडीज आहेत त्यांना मी सगळ्यांना सांगितलेलं आहे की या म्हणून. तर बघू आता कोण कोण येतं का कोण कोण येत नाही, कारण की अमावस्या संध्याकाळी साडेपाचपर्यंतच आहे, त्यामुळे मला संध्याकाळपर्यंतच करायला जमेल. तर म्हटलं साडेबाराला मुलांचं स्कूल सुटतं तेव्हा सगळ्या लेडीज येतातच, तेव्हाच आपण हा उद्यापन करून घ्यावं असं माझं चालू आहे. बघू आता काय होतं. मी ग्रुपला पण मेसेज टाकलेला आहे, काही जणींचं जमतंय काहीचं नाही जमत, पण बघू जेवढ्या येतील त्यांना घेऊन येईल मी. तर मी काय काय आणलंय उद्यापनासाठी ते तुम्हाला पहिले दाखवते. बघा अशा पद्धतीचे पीस आणलेले मी पाच पीस आणलेले आहेत. बघा मरून कलरचे, रेड कलरचे, ग्रीन कलरचे असे पाच पीस आणलेले आहे. त्यानंतर हे पानं आणलेले आहे पूजेसाठी. त्यानंतर देवीला फ्रेश फ्रेश अशी बनवून आणलेली आहे वेणी लगेच दादांकडून त्या, तर ही वेणी आणलेली आहे. आणि त्याच्यानंतर बघा ही वेणी आणलेली मी देवीसाठी. त्याच्यानंतर हे जे असतं ना अकरा शृंगार म्हणतात, त्याच्यामध्ये सगळं काही आहे. तर हे अकरा शृंगार पण आणलेले आहेत त्यांच्यासाठी, ज्या पाच जणी सुवासनी येणार आहे उद्यापनाला त्यांच्यासाठी हे पीस आणि हे जे अकरा शृंगार आहे हे अकरा शृंगार आणलेले आहे. आणि पाच पुस्तकं आणलेले महालक्ष्मीचे, हे पाच पुस्तकं आहे, हे पण द्यायचे. आणि हे बघा अशा पद्धतीने मी हे पॅकेट आणलेले शृंगारचे. तर आता हे सगळे त्यांना त्यांच्या ओटीमध्ये टाकायचे, हे ओटी भरायची त्यांची. आणि त्यांच्यासाठी म्हणजे आता कसं जास्त स्वयंपाक वगैरे करणार नाही आहे, सगळ्याला उपवास असतात आणि गुरुवार असे संध्याकाळी सोडतात, त्यामुळे म्हटलं केळी आपण जी आहे ही केळी त्यांना देऊया, म्हणजे काहीतरी खाल्ल्यासारखं नाही का, देवीला उपाशी नाही पाठवावं लागणार. केळी आणलेली आहे, तर केळी आणि चहा वगैरे दूध वगैरे असं काहीतरी मी बनवते. तर चला आता मी फटाफट पूजा वगैरे मांडून घेते, फटाफट आवरते. मला साडी वेअर करायची, अजून सगळं काही तयारी करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्याकडे पण अशीच गुरुवारची लगबग चालू असेल तर चला सगळ्यात आता मी पटपट साडी वगैरे घालून घेते, पूजा वगैरे मांडते आणि परत तुम्हाला मी भेटते. खूप छान पद्धतीने माझी पूजाची मांडणी वगैरे सगळं झालेलं आहे आणि खूप गडबड गडबड सगळं काम केलेलं आहे, कारण की बायका साडेबारा वाजता मुलांना घ्यायला येतात, त्यावेळा मला त्यांना सगळ्यांना घरी घेऊन यायचं आहे. तर बघा सुंदर अशी मी पूजा वगैरे मांडलेली आहे, सगळं माझं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता फक्त ज्या सुवासिनी येतात त्यांची ओटी वगैरे भरायची, त्यांना फळं वगैरे. तर चला मी पुढं कसा ब्लॉग म्हणजे कसा पूजा वगैरे करणार आहे तो ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही पण अशीच पूजा केली असेल तर कमेंट करून सांगा. तर मी बॅक साईडने पूजाची मांडणी वगैरे कशी केलेली आहे, काय काय घेतलं आहे पू ओटीच्या सामानामध्ये ते पण तुम्हाला दाखवणार आहे आणि कसं कसं करणार आहे ते पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर मला हे वाटतंय की आज पुरणपोळीचं कोणीतरी जेवण जेवायला पाहिजे होतं, पण पुरणपोळीचा स्वयंपाक पण केला असता मी, कारण की पाच जणींना जेवायला काय की जास्त काही लागत नाही. पूर्ण स्वयंपाक पूर्णाचा स्वयंपाक पण केला असता मी, कारण पण माझी आजी सासू खूप सिरियस आहे, तर त्यामुळे प्रांजलच्या पप्पांनी सांगितलं आहे का पुरण वगैरे काही करू नको, बरं नाही वाटत ते, आपल्या घरातली एखादी व्यक्ती आजारी असल्यावर आपण हे असं करून खायला. तर दादा पण नाही आहे घरी आणि मग मला पण म्हटलं ठीक आहे नाही बनवत काही मी, आणि मग साध्या पद्धतीने आपलं उद्यापन आज होणार आहे. तर बघा शेवटपर्यंत ब्लॉग. अशा पद्धतीने माझी पूजेची मांडणी वगैरे सगळं काही झालेलं आहे आणि इथं मी सगळं व्यवस्थित तयारी वगैरे करून घेतलेली आहे, फळं वगैरे फुलं सगळं व्यवस्थित मांडणी वगैरे करून घेतलेले आहे. खूप घाई झाली मला आज, काय करणार, आणि अमावस्या पण आजच आहे, त्यामुळे मग मला लवकर लवकर हे सगळं उरकवायचं होतं. तर बघा साधी सिंपल आपली ही मांडणी वगैरे आहे. तर खूप छान वाटतंय. आज पाचवा गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात ह्यावेळेस पाच गुरुवार आले, खूप भारी वाटलं. काही काही जणींनी तर चार गुरुवारचंच उद्यापन केलं, तर प्रत्येकाचं वेगवेगळं. तर ब्राह्मणांना विचारलं होतं, पाचवा अमावस्याच्या दिवशी गुरुवार येतो, ते म्हटले गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातलाच आहे, करायला चालतो. तर मग म्हटलं चालेल. तर बघा आता मी जाते खाली, प्रांजलला पण घेऊन येते आणि ज्या सगळ्या लेडीज आलेल्या आहे सुवासिनींना त्यांना पूर्णांना घरी पाच जणींना घरी घेऊन येते. तर चला आता जाऊया शाळेत.
प्रांजल दुसऱ्या बाळांना पण दे ना.
छान असतात त्यांच्याकडचा.
आम्हाला तर प्रांजल इकडे हो बाळा,
जय बाप्पाच्या पाया पड. जय बाप्पाच्या पाया पड.
आजी.
बोलू देत नाही कोणाला, डायरेक्ट बाहेर. म्हणून आम्ही तेच आधी कबूल केले. सगळेजण बसा आता लाईनने, लाईनने बसा बाळा, लाईनने बसा.
या ना तुम्ही पण आतमध्ये.
कोणाकडून गेलं? या इथं.
आपलं छोटं स्कूल झालंय घरात.
नाही, मी सॉक्स नाही घातले.
आता सगळ्या बायका गेलेले आहे. मस्त सुवासनी व्यवस्थित सगळं झालेलं आहे. व्हिडिओ काढायला लावलेलं होतं स्टँड, पण ते व्हिडिओ क्लिक झाला नाही, त्यामुळे व्हिडिओ काही जमला नाही काढायला आणि मुलांची गर्दी पण खूप झाली होती. तर ते व्हिडिओला मी स्टँड वगैरे सगळं लावलं होतं, पण क्लिक नाही झालं वाटतं, तर व्हिडिओ काही जमला नाही घ्यायला. तुम्ही फोटो वगैरे आहे ते फोटो मी इथं मध्ये लावते. आणि चला आता सगळ्या घरात मुलांनी कसं खेळे वगैरे, तर थोडं खेळणे वगैरे खाली पडलेले आहे, ते सगळं मी व्यवस्थित आवरून घेते. आणि संध्याकाळी थोडंसं बाहेर वगैरे जायचं आहे मार्केटला, भाजीच्या भाजी वगैरे आणायची आहे. गावाकडून आले तशी भाजी वगैरे काय आणलं नाही आहे, तर भाजी वगैरे सगळं घ्यायचं आहे. तर ठेवलं असेल कोणी, जाऊ दे, नको हात नको लावू तिथं तू, चल तू युनिफॉर्म काढ आता. तर चला आता मला ना कपडे धुवायचे, तर मी फटाफट कपडे वगैरे सगळं धुवून घेते. आणि आजचा दुसरा काही ब्लॉग नाही आहे, आपलं महालक्ष्मीचं उद्यापन आहे, ते कशा प्रकारे केले तेच दाखवणार आहे. तर आताच दादाचा व्हिडिओ कॉल आला होता, आजीला दाखवत होते. तर आजी आहे थोडंसं काही खाल्लं नव्हतं, आज थोडंसं खाल्लंय म्हणे, शिरा वगैरे केला होता तर शिरा खाल्ला आहे. आणि तुळशीच्या पाया पडायला त्यांना चालता येत नाही, असं खरकत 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 तुळशीच्या पाया पडायला आले म्हणे. तर बघू आता कशी आहे तब्येत, काय आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि टेक केअर.